नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय बातमी आहे याबाबत सविस्तर माहिती अशी की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी संघटना पदाधिकारी यांच्याशी प्रलंबित मागण्याबाबत मंगळवारी चर्चा केली. ते म्हणाले की राज्य शासनाने अर्थसंकल्पीय अधिवेशनात पटलावर ठेवल्यानुसारच सुधारित निवृत्तीवेतन योजना राबवली जाईल असे अभिवचन देऊन इतर विषयाबाबत निर्णायक चर्चा व्यस्ततेमुळे दोन ते तीन दिवसानंतर संपन्न होईल असे स्पष्ट केले. या बैठकीला राज्य सरकारी कर्मचारी मंद मध्यवर्ती संघटना अध्यक्ष अशोक दगडे, समन्वय समिती निमंत्रक विश्वास काटकर, राजपत्रित अधिकारी महासंघाचे संस्थापक अध्यक्ष ना ग दी कुलथे, अध्यक्ष विनोद देसाई, सरचिटणीस समीर भाटकर, कर्मचारी संघटनेचे कोषाध्यक्ष गणेश देशमुख, सुधाकर सुर्वे, सुरेंद्र सरताबे इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. या अनुषंगाने सम समन्वय समितीची विस्तृत आभासी ऑनलाईन सभा अशोक दगडे यांच्या अध्यक्षतेखाली झाली. समन्वय समितीच्या सभेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी विनंती केल्यानुसार अपेक्षित निर्णय होण्यासाठी काही दिवसांचा कालावधी देणं योग्य होईल असा ठराव मंजूर करण्यात आला आहे. त्यामुळे दिनांक एकोणतीस ऑगस्टपासून नियोजित संपाची बदललेली पुढील तारीख चार सप्टेंबर रोजी समन्वय समितीची विस्तारित सभा घेऊन ठरवण्यात येईल असा निर्णय झालेला असल्याने तूर्तास संप स्थगित करण्यात आलेला आहे असं बैठकीत सांगण्यात आलं. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.